थ्री.
हाय, नमस्कार. मी उपासना बांगड, नांदेड स्टार न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ज्येष्ठ शीघ्र शीघ्रकवी भाई सावंत यांनी पत्रकार मिलिंद दिवेकर यांच्यासोबत केलेली बातचीत ऐकूया. त्या अगोदर हा चॅनल आपल्याला कसा वाटला ह्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
लिमगाव येथील सुप्रसिद्ध शीघ्रकवी भाई सावंत हे आपल्या नांदेड स्टार न्यूजवर आलेले आहेत. ते व्यवसायाने नाभी असले तरी त्यांनी आपला व्यवसाय सांभाळून कवितेशी नातं जोडलेलं आहे आणि कविता करत करत त्यांनी अनेकांची विनोदातून चप्पीही केलेली आहे. आज त्यांच्याशी आम्ही दिलखुलास बात करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, महाराष्ट्रातील जनतेला आपला परिचय सांगा.
माझे नाव त्र्यंबक नामदेव सावंत, राहणार लिमगाव, तालुका जिल्हा नांदेड या ठिकाणचा राहणार आहे.
सर, व्यवसाय करत करत कवितेशी नातं आपण कसं जोडलं?
तर या समाजामध्ये काही लोक जे दुष्ट आहेत आणि जे दुष्ट लोक आपल्याला त्रास देतात, त्यावेळेस मी छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाहिलं आणि त्यानंतर बरेचसे लोक मला बाबासाहेब आंबेडकरकडे पाहू देत नव्हते, कारण हे बाबासाहेब आंबेडकर जगातले पहिले विद्वान आहेत आणि या दो थोर थोर महापुरुषाकडे पाहून मी पुन्हा अभ्यासाला असा लागलो की जशी एक्सप्रेस गाडी असते त्या वेगानं मी अभ्यास केला आणि कवितेचं नातं जोडलं.
वा वा, म्हणजे अभ्यास आणि अनुभवातून आपण सामाजिक नातं जोडलं कवितेशी. मला एक म्हणायचं सर, एखादी आपण कविता सांगू, शीघ्र कविता नेमकं काय आहे आणि त्याच्याविषयी तुम्ही सांगू शकता का?
हो ना, सांगू शकतो ना. कारण आपण जेव्हा जेव्हा पाहता छत्रपती शिवाजी राजा जाणता, त्यांनी रयतेला सुख देता देता हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, अशी त्यांची कथा. आणि म्हणूनच बाबासाहेब सांगतात तशी मिळवावी आपण सत्ता, आणि म्हणून संविधान पाच जणांच्या हातात देता देता आपल्या भारत देशाकरिता बाबासाहेबांनी परिश्रम केले. त्या परिश्रमाला आपण ओळखलं पाहिजे. आता असा ठेवला पाहिजे आपला ठीक माथा, तेव्हाच आपल्याला लोकशाही कळेल आणि लोकशाहीतून आपली समृद्धता, आपला विकास होईल. हीच आहे सत्यता.
आपण छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातून कवितेशी नातं जोडलं आणि सामाजिक बांधिलकी जोपासली. एक असं तुम्ही छान असा आम्हाला अनुभव सांगितला. आपला व्यवसाय छंद सांभाळत सांभाळत हे आपल्याला कसं जुळलं?
सर, मी पहिलंच जास्तीत जास्त अभ्यास करत आहे आणि लोकांचे अनुभव पाहता, लोक लोकांना की वाईट कसं बोलतात, लोक लोकांशी बंधुता का ठेवत नाहीत, लोक समताची समतेनं विचारानं का चालत नाहीत, हे पाहता मला पुन्हा तो वेगाने अभ्यास कसा करावा आणि स्टेजवर कसं जावं आणि समाजातल्या लोकांना सांगायचं की आपली लोकशाही आहे, ती लोकशाही आपली समृद्ध करण्यासाठी आपण समता आणि एकता आणि बंधुता हे तिन्ही एकत्र करून नांदलं पाहिजे या भूमीवर.
हं. हं. वा.
असं आपलं जीवन आणि जीवनाची गाथा निर्माण केली पाहिजे.
ठीक आहे. सामाजिक बांधिलकीतून आपण समाजसेवा करत आहात, अत्यंत चांगली गोष्ट आहे. छंद जोपासत जोपासत आपण व्यवसायही छान करता आणि व्यवसायातही तुम्हाला चांगलं यश मिळालेलं आहे. आपण नांदेड स्टार न्यूजवर आलेले आहे, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.